मंडळी, आपण आज गुळाचा चहा बनवूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य गूळ, चहापत्ती, थोडे तुळशीचे पानं आणि अद्रक, अर्धा कप पाणी, पाऊण कप दूध. चला आपण गुळाचा चहा बनवूया. हे मी एकीकडे पाणी टाकून घेणार आहे आणि एकीकडे दूध तापायला घेणार आहे. आता पा आता पाण्यामध्ये आपण हे तुळशीचे पानं, अद्रक, गूळ, हा दोन चम्मच गूळ आहे आणि ही चहापत्ती. चहा अशी मस्त याच्यामध्ये हे करायची. हे वेगवेगळे याच्यासाठी करावं लागते, कारण गुळाचा चहा दुधामध्ये टाकलं की गूळ टाकल्यानं फुटते, त्यासाठी हे वेगवेगळं करावं लागते. आता छान हा उकळू द्यायचा, लगेच होतात हे, काय पाच एक मिनटं लागतील. एकीकडे दूध तपते, एकीकडे आपली चहा. मस्त असा हा तुळशीचं पान, अद्रक याचा अर्क सगळा या पाण्यामध्ये उरक आर उतरतो. हे आता याला दुधाला पण अशी उकळी आलेली आहे, आता याला पण अशी उकळी उकळी आलेली आहे. थोडंसं याला थोडंसं लगेच आपण उकळू देऊया याला. हे बघा असं छान उकळते. हे बघा तुळशीच्या पाण्याचा, अद्रकचा छान असा वास येतोय मस्त. इम्युनिटीसाठी फार छान आहे गुळाचा चहा. हे बघा असं छान उकळलेलं हे. चला आपण आता ओतून घेऊया. हे आता आपण पहिले एक चहा असा त्याच्यात ओतून घेऊया थोडा थोडा. त्यानंतर हे आपण नंतर दूध टाकूया, त्यामुळं काय होतं चहा असा फुटत नाही.
हे बघा, आपला आता छान असा गुळाचा चहा तयार झालेला आहे. या मग थोडंसं असं हलवून घेऊया, जास्त नाही, लगेच. चहा हा फुट.